शिक्षणाची पद्धत बदलतीये. ज्ञान आता मिळणार आहे आधुनिक तंत्रज्ञानासोबत. दीप एंटरप्राइजेस खेड तुमच्यासाठी घेऊन आले सुपर स्मार्ट बोर्ड. पासष्ट इंच, पंचाहत्तर इंच आणि तब्बल पंच्याऐंशी इंचाचे भव्य आकार. शिक्षकांना मिळेल शिकवण्याची नवी ताकद, विद्यार्थ्यांना मिळेल शिकण्याचा नवा आनंद. आमचा पत्ता: खेड, अभिषेक कृपा, वाणीपेठ, दापोली, पोस्टाची गल्ली, अर्बन बँकजवळ. संपर्क क्रमांक सत्याऐंशी त्र्याण्णव बहात्तर एक्क्याण्णव अकरा, सत्याऐंशी त्र्याण्णव बहात्तर एकोणीस नव्याण्णव. दीप एंटरप्राइजेस खेड, ज्ञानाचा नवा युगाचा आरंभ तुमच्या शाळेत.
नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड येथील हनुमान मित्र मंडळातर्फे श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा. रोटरी स्कूल खेडमध्ये बाळगोपाळांनी केली दहीहंडी साजरी. खेड शिवसेना युवासेना दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा. मनसेतर्फे दहीहंडी उत्सवानिमित्त शरीर सौष्ठव स्पर्धा संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड येथील वैश्य हनुमान मंदिर येथे हनुमान मित्र मंडळातर्फे सालाबादप्रमाणे श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानंतर मंदिरात बाळगोपाळांनी दहीहंडी फोडली. यावेळी पराग चिखले, संजय चिखले, अंकुश विचारे यांच्यासह हनुमान मित्र मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील बालगोपाळांनी गोकुळाष्टमी निमित्त दहीहंडीचा सण उत्साहात साजरा केला. सदरच्या कार्यक्रम प्रसंगी रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीचं पूजन केलं. त्यानंतर पाणी वाचवा हा संदेश देत पाण्याचा वापर टाळत गोविंदा आला रे आला अशा गाण्यांवर ताल धरत दहीहंडी साजरी केली. दहीहंडी म्हटली की आठवण येते ती भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या सवंगड्यांची. शिक्षणाबरोबरच भारतीय परंपरा आणि संस्कृती जोपासणाऱ्या रोटरी शाळेतील बालवाटिका विभागातील लहानग्यांनी श्रीकृष्ण, राधा, पेंद्या, सुदामा, गोविंदा अशा अनेक वेशभूषा करत दहीहंडीचा मनमुराद आनंद लुटला. सर्वांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे प्रशालेमध्ये गोकुळ अवतरल्याचा भास निर्माण झाला होता. यावेळी खाऊचं वाटप करण्यात आलं. शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी दहीहंडीच्या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. खेड शहर शिवसेना आणि युवासेना आयोजित दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी हजेरी लावली. या ठिकाणी अनेक पथके सहभागी झाली होती. प्रत्येक पथकाने आपल्या कौशल्याने उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. काही पथकांनी दहीहंडीला सलामी देत आपल्या पराक्रमाचं दर्शन घडवलं. या सोहळ्यात सहभागी सर्व पथकांचे मनपूर्वक अभिनंदन आणि आयोजकांचे आभार मानण्यात आले. हिंदुराज गोविंदा पथक दापोली यांनी खेडमध्ये अठरा थराचा मनोरा रचून मानाची दहीहंडी फोडली. त्यांना नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते बक्षीस आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी आणि सर्व खेडवासीय यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून सोहळ्याची शोभा वाढवली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजवैभव प्रतिष्ठान खेडतर्फे दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त भव्य मनसे श्री शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धा खेड, दापोली, मंडणगड तालुक्यापुरती मर्यादित असून विजेत्याला पन्नास हजार रुपये रोख पारितोषिक आणि आकर्षक गदा देऊन गौरवण्यात आलं. विविध गोविंदा पथकांनी मानव मानवी मनोरे रचून सलामी दिली. मनसेचे सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी सर्व गोविंदा पथकांचं स्वागत केलं. यावेळी मनसेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नुकत्याच दापोलीत झालेल्या प्रो गोविंदामध्ये प्रथमच पाच थर लावून लक्ष वेधून घेतलेल्या आणि आजच्या शिवसेना युवासेना महिला आघाडी भव्य दहीहंडी उत्सवात सहभागी होऊन यशस्वी सलामी दिलेल्या मरियाई महिला गोविंदा पथकाला नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, भाजप माजी तालुकाध्यक्ष श्रीराम इदाते, शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख आदेश केणी, शहर प्रमुख पप्पू रेळेकर, नगरसेविका जयाताई साळवी, इक्बाल परकार आदी मान्यवर उपस्थित होते. खेड येथील रोटरॅक्ट क्लब ऑफ खेड सिटी मार्फत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कॅरम स्पर्धेचं उद्घाटन रोटरी शाळेचे संस्थापक अध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते पार पडले. आंतरशालेय गटात सोहम राकेश बुटाला हा विजेता, अर्जुन विजय खामकर उपविजेता ठरला. तसेच खुल्या गटात मुश्ताक मुकादम विजयी ठरले तर क्षितिज शिंदे उपविजेते ठरले. स्पर्धेत आंतरशालेय गटात विविध शाळांमधील वीसहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. तसेच खुल्या गटात वीसहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. सदर स्पर्धेत पंच म्हणून गौरव तोडकरी आणि अमेय पाटणे यांनी काम पाहिलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोटरॅक्ट क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष यश पाटणे, सेक्रेटरी गौरव पाडाळकर, खजिनदार तेजस मोदी, दर्शन संसारे, ॲडव्होकेट सिद्धेश बुटाला, निखिल बुटाला, सुदर्शन अखडमल यांनी मोलाचं योगदान दिलं.
आज जी रोटरॅक्ट क्लबमार्फत जी कॅरम स्पर्धा झालेली आहे, त्यामध्ये माझे सहकाऱ्यांनी मला खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. तसेच खेळाडू त्यांनीही आम्हाला खूप चांगला प्रसि प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापूर्वक धन्यवाद बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज रोटरॅक्ट क्लब ऑफ खेड सिटीमार्फत आम्ही कॅरम कॅरम स्पर्धा घेतली होती. त्या स्पर्धेचा आम्ही बोर्ड का बाजीगर या नावाने खेड तालुक्यामध्ये आज आम्ही तालुकास्तरीय ही कॅरम स्पर्धा घेतली होती. तालुक्यामध्ये आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन असल्यामुळे आज आम्ही आमच्याकडे चाळीस स्पर्धक आले होते. वीस स्पर्धक ज्युनियर गटात होते, वीस स्पर्धक खुल्या गटात होते. आज उत्स्फूर्तरित्या आमच्या इथे स्पर्धा स्पार पार पडलेली आहे. आज आज खुल्या गटामध्ये मुश्ताक मुकादम व सिद्धीश शिंदे हे सर विजेते व उपज विजेते ठरले आहेत. तसेच ज्युनियर गटामध्ये सोहम बुटाला व आर अर्जुन खामकर हा उपविजेता व विजेते ठरले आहेत दोघंजणं. आज उत्स्फूर्तरित्या आम्हाला सहकार्य दिलेलं आहे स्प स्पर्धकांनी आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपूर्ण स्पर्धा पार पडलेली आहे. आज आम्ही Rotaract club Rotaract club of Khed सिटीमार्फत सर्व स्पर्धक स्पर्धकांचे आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या आमच्या आम्हाला उत्स्क उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, त्याला आम्ही त्यांचे आभार मानतो आणि ही कॅरम स्पर्धा संपली म्हणून घोषित करतो.
शिवसेना युवासेना महिला आघाडी शाखा हर्णे येथे दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरभाई देसाई, दापोली पोलीस स्टेशनचे A P I Jadhav, P S I Pawar, P S I Shirsat तसेच गावच्या सरपंच ऐश्वर्या धाडवे, तंटामुक्ती अध्यक्ष अस्लम खान, माजी सरपंच महेश पवार, शाखा प्रमुख कैलास नागवेकर, युवा सेना शाखाधिकारी साहिर बोरकर, शाखा सचिव राजेश धाडवे, माजी सरपंच महेश पवार यांच्यासह अनेक मान्यवर, ग्रामस्थ आणि गावातील गोविंदा पथकं उपस्थित होते. मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टीतील अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात उपचारादरम्यान निधन झालं. वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या निधनाने मराठी मनोरंजन सृष्टीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. कैलासवासी ज्योती चांदेकर या सुप्रसिद्ध अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्या आई होत्या.
श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड व प्रायमरी स्कूल खेडच्या वतीने सहजीवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कैलासवासी हिराचंद परशुराम बुटाला यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदरवेळी सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, कोषाध्यक्ष विलासभाई बुटाला, प्रशालेचे चेअरमन राजेशभाई बुटाला, प्रायमरी विभागाचे चेअरमन संजयभाई मोदी, पद्मश्री अण्णासाहेब बेहरे टेक्निकल इन्स्टिट्यूटचे चेअरमन पंकजभाई शहा, I T विभागाचे चेअरमन अमोलभाई बुटाला, प्रायमरी प्रशाला समितीचे सदस्य आनंद कोळके कोळेकर, मिलिंद तलाठी, संचालक मंडळ सदस्य शैलेश सुरा, सदस्य अरविंद तलाठी, सदस्य डॉक्टर वरुण मोदी, प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक म्हस्के सर, पर्यवेक्षक कांबळे सर, प्री प्रायमरी मुख्याध्यापक चव्हाण सर तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. S M foundation educational and charitable trust संचलित S M English school and junior college तसेच एस व्ही के नर्सिंग कॉलेजमध्ये स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी जिया बेबल हिच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक प्रमुख कय्यूम नाडकर यांच्यासोबत संस्थेच्या सचिव आणि महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर उपस्थित होत्या. यावेळी एस बी आय बँकेचे मॅनेजर राकेश कुमार, ॲडव्होकेट एजाज हमदुले, शकील नाडकर, इम्रान दुदुके यांचं संस्थेतर्फे संस्था प्रमुख नाडकर यांनी सन्मानचिन्ह आणि शाल देऊन सन्मान केला. नर्सिंग कॉलेजचे कॉर्डिनेटर आणि विद्यालयाचे उपमुख्याध्यापक सागर मोरे यांचा सत्कार शकील नाडकर यांनी केला. विद्यार्थ्यांनी विविध नाटिका, गीत गायन, भाषण अशा प्रकारे विविध कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दहावीची विद्यार्थिनी जमिला चौगुले हिने तर आभार प्रदर्शन खतिजा परकार हिने केले. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत खेड येथील L T T English medium school आणि ज्युनियर कॉलेजचा पन्नासावा वर्धापन दिन समारंभ स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र खेड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम उपस्थित होते. मराठीचं महत्त्व अबाधित ठेवून खेडमधील तब्बल पन्नास वर्षे जुनी इंग्रजीत शिक्षण देणारी एकमेव संस्था म्हणून L T T English medium school and junior कॉलेजचं नावलौकिक आहे. सुरुवातीच्या काळात केवळ दहा विद्यार्थ्यांसोबत सुरू झालेल्या या प्रवासात संस्थेबरोबर हजारो विद्यार्थी जोडले गेले आणि त्यांचे उज्ज्वल भविष्य घडले. देशभक्तीपर नृत्य आणि गीतांच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनी समारंभामध्ये वेगळी रंगत आणली. या समारंभास खेड लायन्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अहमदभाई मुकादम, शिवसेना उपनेते संजयराव कदम, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, माजी जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम सभापती अण्णा कदम, उद्योजक शैलेश कदम, परवेज मुकादम, मुख्याध्यापक सारंग सर, सर्व संचालक मंडळ, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.